नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस समोर असताना महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. हे सगळं का घडतंय हे आपल्याला या निवडणुकीच्या तोंडावरती समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. एका बाजूला एखाद्या व्यक्तीने आपलं उपोषणाची तारीख आणि जागा घोषित केलेली असताना त्याला विरोध करणारं दुसरं उपोषण हे त्याच रस्त्यावरती का, हा प्रश्न महाराष्ट्राला पडतोय. सरकार, प्रशासन या गोष्टी करत असताना, परवानग्या देत असताना झोपेत आहे की काय असाही प्रश्न पडतो. आणि जर झोपेत नसेल तर हे जाणीवपूर्वक घडवून आणल्या जातंय की काय असाही प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. नेमकं स्वतःला ओबीसी आंदोलक म्हणवणारे हाके हे वडीगोद्रीतच का असं आपल्याला आज चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, समजून घेऊया काय घडतंय. मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. सतरा सप्टेंबरला अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू करणार अशी घोषणा Manoj jarange patil यांनी केली आणि त्यांनी ही घोषणा केल्यानंतर सतरा तारखेला उपोषण सुरू झालं. त्यानंतर ओबीसी म्हणवणारे आंदोलक हे वडीगोद्रीमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा तिथे आंदोलन सुरू केलं. आंदोलन सुरू केल्यानंतर आपल्याला रिस्पॉन्स मिळत नाहीये असं लक्षात आल्यानंतर, आपल्याला टी आर पी मिळत नाहीये असं लक्षात आल्यानंतर, आपल्याकडे मीडिया लक्ष देत नाहीये असं लक्षात आल्यानंतर त्यांनी अंतरवाली सराटीला जाणारा रस्ता अडवण्याची मागणी केली. हा रस्ता अडवल्यानंतरही आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी गाड्या अडवायला सुरुवात केली आणि त्यामुळे ओबीसी मराठा एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालं आणि म्हणून लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांना महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळाली ही सत्यता आहे आणि म्हणून हे सगळं चालू केलेलं आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट नीट लक्षात घ्या, एखादं समाजाचं आंदोलन स्वतःच्या मागणींसाठी होत असताना दुसरं आंदोलन त्याच्याच वेशीवरती का केल्या जात आहे, तर त्याचं मुख्य कारण हे आहे स्वतःची टी आर पी वाढवण्यासाठी. अख्खा महाराष्ट्र रिकामा असताना विरोधच जर करायचा असेल तर मुंबई बसून मुंबईमध्ये बसून करता येऊ शकतो, विरोध पुण्यात बसून करता येऊ शकतो. ज्या राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्यांच्या कोल्हापुरात बसून करता येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी इथे बसून हे आंदोलन करता येऊ शकतं. असे असंख्य ठिकाणं असताना वडीगोद्रीच का, अंतरवाली सराटीला जाणाऱ्या रस्त्यावरतीच का, तर मुळात आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या समाजाचं प्रतिनिधित्व नाही आहे, आपल्याला कुठल्याही समाजाचा पाठिंबा नाही आहे, आपण आपल्या राजकीय नेत्याची कातडी वाचवण्यासाठी काम करतोय, आपण कुठल्या तरी पक्षाची सुपारी घेऊन काम करतोय आणि जर असं असेल तर आपल्याला विचारणार कोण? आणि हा प्रश्न पडल्यामुळे जर आपल्याला आता लोकप्रियता जर हवी असेल, जर आपल्याला माध्यमांच्या चर्चेमध्ये यायचं असेल तर आपल्याला जिथे माध्यमं सगळ्यात जास्त जाऊन बसले तिथे बसावं लागेल, नाही तर पत्रकार हुंगणार सुद्धा नाही. ही शक्यता निर्माण झाल्यामुळे की काय हे आंदोलन वडीगोद्रीमध्ये केल्या जातंय अशी शक्यता आता महाराष्ट्रात निर्माण झाली. खरं तर एखाद्या आंदोलनाला एखाद्या समाजाचं नाव द्यायला पाहिजे की नाही पाहिजे हे त्या समाजाने परवानगी दिलेली असायला हवी. कुठल्याही प्रकारचा ओबीसी समाज हा या आंदोलकांच्या पाठीमागे उभा नाही आहे. त्याचे दोन कारण आहे. सरकारने स्पष्ट सांगितलंय ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाहीये. मग जर सरकार वारंवार हे स्पष्ट करतंय तर आंदोलनाची गरजच काय? ज्या दिवशी धक्का लागेल त्या दिवशी आंदोलन करणं योग्य आहे, परंतु धक्का लागलेला नसताना आंदोलन करणं म्हणजेच कुठेतरी राजकीय महत्वाकांक्षा, राजकीय अपेक्षा आणि राजकीय फायदा मिळवणे, स्वतःच्या झोळीत काहीतरी पाडून घेणे हा डाव कुठेतरी या आंदोलकांचा इथून स्पष्ट दिसतोय. तशी कारणंही आहेत, कारण इथे बसलेल्या प्रत्येकाची राजकीय महत्वाकांक्षा लपलेली नाहीये. प्रत्येकाला निवडणूक लढवायची, प्रत्येकाला आमदार होण्याची स्वप्न पडताय आणि म्हणून हे आंदोलन चालू आहे. त्यामुळे मुळात महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा एकमेकांसमोर हे जे चित्र माध्यम रंगवताय हे चित्र जाणीवपूर्वक रंगवल्या जातंय अशी कुठलीही परिस्थिती महाराष्ट्रभर नाहीये. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.